अरे साहब, मैं आपको क्या बोल रहा हूँ, इंग्लिश में बोल रहा हूँ क्या? मैं क्या बोल रहा हूँ, ये उठाने दो ना भाई, ये उठाने दो, उसके बाद मैं आता हूँ ना अंदर.
आज आज कैसे जाएगा वो साइड?
अरे रुक नहीं साहब, यहाँ पे आके बहुत को रुका हो आप, तकलीफ हो रहा है साहब.
बाकी काय?
आप करो करो, जल्दी करो, जल्दी करो. किसान.
आजा आजा. हो शैलेश भाई. चल गे अमोल. नमस्कार, मी संदीप राणे, शहराध्यक्ष मीरा भाईंदर मनसे. तुम्ही बघत असाल आज भाईंदर वेस्ट या ठिकाणी जे पी इन्फ्राचं काम चालू आहे आणि किती किती बेकायदेशीर काम चालू होतं हे तुमच्या ज्वलंत उदाहरण तुमच्यासमोर आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे टाउन प्लॅनिंगचे अधिकारी, मीरा भाईंदरचे अधिकारी, इंजिनियर काय करत होते हा मोठा प्रश्नचिन्ह जनतेसमोर आहे. तुम्ही बघत असाल या ठिकाणी पायलिंगचं काम चालू होतं. पायलिंगचं काम चालू असताना या ठिकाणी पायलिंगचा जो पाईप आहे तो आज तुम्ही बघत असाल रोडवर पडलेला आहे. आज सुदैवाने काही जीवितहानी झाली नाही, पण झाली असती तर किती मोठा प्रकरण झालं असतं हे तुम्हाला तुम्ही बघत बघत असाल. तर मला वाटतंय की मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी असतील, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असतील, ह्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे की कुठल्या प्रोजेक्टमध्ये काम चालू आहे आणि कसं चालू आहे या पद्धतीची शहानिशा न करता डायरेक्ट त्याला तुम्ही वर्क ऑर्डर देता, त्याची शहानिशा न करता तुम्ही आज काम चालू कर राजस्व. मला वाटतं जे पी इन्फ्रावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्याचबरोबर नगरपालिकेचे एक अधिकारी असतील, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असतील, यांच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आज तुम्ही बघत असाल या ठिकाणी भाईंदर वेस्टला पण बिल्डिंगचं काम चालू होतं, बिल्डिंग कोसळली, बिल्डिंग कोसळण्याचं काम चालू होतं, त्या ठिकाणी बिल्डिंग कोसळली आणि ते घराच्या बाजूने जाऊन त्या ठिकाणी पडली. तर मला वाटतं वारंवार हे प्रकरण घडत आहेत, याचा अर्थ कुठेतरी मीरा भाईंदर महानगरपालिका फेल्युअर आहे. आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने मागणी करतोय की मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी असतील आणि जे पी इन्फ्रा असतील यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. ही तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून.